शिराळ्यातल्या कुसळेवाडीची गोष्ट जरा वेगळीच आहे. ही गोष्ट आहे माझ्या वयाच्या सरपंच असलेल्या एका मुलीची आणि गावात बदल घडवणाऱ्या लोकांची. शिराळा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियान राबवलं जाते. कुसळेवाडीला गेलतो तो स्वतः बघितलं की जिल्हा परिषदेच्या शाळेत गावकऱ्यांच्या उत्साहातून स्वच्छता मोहीम सुरू होती. गावातल्या लोकांना सोबत घेऊन सरपंच मॅडम काम करत आहेत. गावातल्या लहान पोरांपासून ते वयोवृद्ध आजोबांपर्यंत प्रत्येक जण स्वतःवर जबाबदारी घेऊन काम करत होती. आता तुम्ही म्हणणार ही झाडं का तोडायल्यात, तर खरी गोष्ट अशी आहे की शाळेच्या आवारात झाडांची दाटी जास्त होती. वीस वर्षापूर्वी झाडं लावलेली पण ती आता सुकून गेलती आणि त्या झाडांच्या दाटीमुळे विषारी सापांचा वावर देखील शाळेच्या आवारात होता. त्यामुळे मुलांच्या सुरक्षेचा विचार करूनच हे निर्णय घेतलेला. आता त्या जागेवर नवीन फुलांची झाडं लावणार आहे. तर नवरात्रीत जुनं साफ करून नवीन सजावट करतात, तसं गाव पण नव्या सौंदर्यासाठी ह्यो बदल करतंय. एका गोष्टीचं आश्चर्य वाटलं, कुणीही काम करताना कुठलाच कमीपणा मानत नव्हती. उलट लेडीज आणि जेंट्स एक रविवार गावासाठी या भावनेनं काम करत होती. तरुण नेतृत्व नेहमीच गावासाठी काहीतरी करायच्या प्रयत्नात असते. गावगाड्यातील एवढ्या अडचणी येऊन पण सरपंच कोमल संभाजी मस्कर खूप प्रयत्न करतायत. सुळेवाडीत एवढं भारी वाटत का नाही, लोकांच्या सपोर्टमुळे सरपंच कोमल मस्कर यांनी मातीतली माणसं जोडलेली आहेत. गावच्या परंपरा जपत तिला आधुनिकतेची जोड देऊन गाव नुसतं स्वच्छ नाही तर विचारांनी पण समृद्ध करतायत. गावात ग्रामसभा घेऊन लोकांसमोर प्रत्येक प्रश्नावर देखील निर्णय घेतला जातो. तुमच्या गावात घेतला जातो काय कमेंटमध्ये नक्की सांगा. भागातल्या भरपूर गावांनी कुसळेवाडी ग्रामपंचायत कडून शिकण्यासारखं आहे. तुमच्या ग्रामपंचायतमध्ये काय चाललंय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास अकाउंटला फॉलो करून व्हिडिओला लाईक करून शेअर करा.